मित्रांनो, आपण आता चाललोय जाळी घेऊन नदीला चिलापे मासे पकडण्यासाठी. तर चला आता नदीला गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण नदीला येऊन पोहोचलो आता. आता वारं पण भरपूर सुटलेलं आहे ना, त्यामुळं जाळी राहणार नाही, तरी पण कोशिश करू आपण चिलापे मासे पकडण्यासाठी. तर चला आधी जाळी सोडून घेऊ. तर ना आपण आता असं टाकला जाळी, बघू मग आपण टाकल्यानंतर किती गावतात मासे आपल्याला. चला सोडून घेऊ जाळी. तर आहे ना आपलं जाळी बिळी सगळे सोडून झालेले आहे, बघू शकता तुम्ही, या फुगे दिसतात ना ते. तर चला काय आहे का बघू आपण उचलून. ते दिसतंय ना, ते सगळे जाळं सोडलेले आता आपण. ते इथं आहे एक चिलापी आहेत, भरपूर गावले, दोन आहेत खाली वाढतात अजून, बघू आपण. तर आहे ना आपण आता जाळी काढून घेऊ, कारण वाऱ्यामुळे सगळी आता गेल्यात सगळे फुग्या बिग्या दिसत असेल तुम्हाला, वाऱ्यामुळे काही सुधरतच नाही. तर चला जाळं काढून घेऊ आधी, मासे दाखवतो तुम्हाला किती गावात ते. तर ना मित्रांनो, आपल्याला भरपूर चिलाप्या गावले, हे एवढं जाळं सोडलं होतं. तर चला तुम्हाला चिलाप्या दाखवतो. बघा चिलाप्या चांगले साईजचे गावले आपले मोठ्यांलेच. चला दुसरी का जाळी टाकायची ते का दाखवतो तुम्हाला.
आता जाळी सोडत्यात, बघू किती मासे भेटतात. आता जाळी काढून घेत्यात, किती मासे भेटतील तर दाखवेन तुम्हाला.
आता जाळी काढून घेत्यात. तर किती मासे भेटतील ते दाखवीन तुम्हाला.
तर आहे ना आपल्या चिलापी भेटल्यात बघा, अशा काढते काढ
बघा एवढ्या भेटल्या.
खाली गुतलं गांजा. तर आहे ना आता मार्केटला जायचं आहे आपल्याला, टाईम पण भरपूर झालेला आहे. तर चला मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट पण करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.